श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. किचनमध्ये देवघर असेल तर देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळावेत ते आज आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, देवघर हे स्वतंत्र खोलीत असावं की किचनमध्ये? प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणं शक्य नसतं. अशावेळी देवघर कुठे ठेवावं म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचं नसतं, परंतु कधीकधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगोदर अगदी दोन रूमचंच असतं. अशावेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक काय करतात, किचनमध्ये देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवत असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमांची माहिती असणं आवश्यक आहे. ते कोणते आहेत ते आपण पाहूया. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचं स्थान कुठे असावं हे हे खूप महत्त्वाचं ठरतं. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान हे सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आता अनेकाच्या किचनमध्येच देवघर असतं, हे बरोबर आहे का? आणि असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतं तेव्हा घरातल्या एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळं करतो बघा, रडतो, अगदी हक्कानं भांडतो. ती जागा असते आपलं हक्काचं देवघर. हिंदू धर्मामध्ये घरात देवतांचा वास असण्याला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळेच घरात देवांसाठी मंदिर बांधलं जातं. घराचं प्लॅन करण्याआधीच देवांचं स्थान निश्चित केलं जातं. मैत्रिणींनो, असं मानलं जातं की घर जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळं सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारलं जातं. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानापासून दूर असावी. देवघर अशा जागी हवं जिथं जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी असेल तर तुमचं मनसुद्धा शांत होऊ शकतं.
तुम्हाला माहीत असेल, जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीमध्ये देवघर खूप महत्त्वाचं आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा, नामस्मरण आपण करत असतो. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचं स्तोत्र मानलं जातं. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथं आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवं जी जागा शांत आणि स्वच्छ असेल. त्या ठिकाणी आपण ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल अशी जागा असावी. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. सध्याच्या सिस्टीमनुसार घरामध्ये अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळी रूम बनवणं तसं जागा कमी असल्याने शक्य होत नाही, तर काही जण हॉल किचनमध्ये देवांचं स्थान बनवतात. देवांचं ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचं पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येतं. अशावेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणं आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आता पाहणार आहोत. देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावं, कारण किचन आणि अग्नितत्वाशी संबंधित असतं. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता, तर किचन म्हणजे अग्नी. हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच असेल. याशिवाय पूजेचं स्थान किचनपासून वेगळं ठेवणं आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असं स्थान आहे जिथं अन्न तयार केलं जातं. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवलं जातं. तसंच काही घरामध्ये मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व पदार्थ प्रकारचे अन्न आपण बनवतो आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रेवर याचा परिणाम होणारच ना. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नये असं सांगितलं जातं. मैत्रिणींनो, स्वयंपाकघरातील मंदिराचा रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा, हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो आणि हा अग्नितत्वाचा रंग आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो वास्तूनुसार चांगला मानला जातो.
किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा, चांदीचा रंग किंवा पिवळा आणि तपकिरी रंगही शुभ असतो, यापैकी कोणताही ठेवू शकता. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा, जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी. या दिशेमध्ये शुभ प्रभाव पडतो आणि यामुळे चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तूनुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभसुद्धा मिळत असतो. स्वयंपाकघरामध्ये बांधलेल्या मंदिरात कोणते देव ठेवावे, तर या मंदिरामध्ये कधीही शिवाचं किंवा शिवलिंगाचे फोटो आपण ठेवायचे नाहीत, तर शिवाचं पूजन आपण करू शकत नाही. अशा वेळी भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा देवी, श्री गणेश यांची मूर्ती ठेवावी. स्वयंपाकघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती आपण ठेवू शकतो. देवघरामध्ये या गोष्टी ठेवू नका. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप पसारा असतो बघा, मोठी अडगळ करतो आपण, जसं की सुकलेल्या फुलांच्या पाकळ्या, सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी, माचीस बॉक्स ठेवतो बघा. पण हे सर्व चुकीचं आहे. देवघरावर अशा वस्तू ठेवू नयेत. देवघर नेहमी स्वच्छ ठेवावं, त्याच्याकडे पाहताच आपलं मन प्रसन्न होईल असं आपण देवघर ठेवावं. देवपूजेसाठी लागणारे इतर वस्तू आपण ड्रॉवरमध्ये ठेवायच्या किंवा ड्रॉवर नसेल तर तुम्ही साईडला एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्ये सुद्धा ठेवू शकता, परंतु या वस्तू तुम्ही देवघराच्या वरती ठेवायच्या नाहीत. अशा वस्तूंमुळे उगीचच पसारा होतो आणि अडगळ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामुळे आपलं मन प्रसन्न होत नाही बघा. प्राचीन मूर्ती जर तुटलेल्या असतील किंवा मूर्तीचे भग्न अवशेष असतील तर ते देखील ठेवू नये. जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एकाच देवाचे डबल फोटो, डबल मूर्ती अशा सुद्धा असू नयेत. जसं की अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट म्हणून देतात बघा. तुम्ही सर्व मूर्ती देवघरात ठेवू नका, काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकता. दिवाळीसाठी पूजन केलेलं आपण लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. एकापेक्षा जास्त मूर्ती जर देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातली एकही काम करत नाही, त्यामुळे एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी. किचन आणि देवघर एकत्र ठेवलं तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असं स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असतं, तिथे काही ना काही सुरू असतंच, तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात, म्हणून वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथं सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळं किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असं केल्यानं मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि यामुळं आपल्या घरामध्ये वास्तुदोषसुद्धा निर्माण होऊ शकतो. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी पण लक्षात ठेवायचं. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात मंदिर आहे त्यामुळं सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवू नका. शूज चप्पल घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नका. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील चप्पल घालत असतात बघा. अशा वेळी स्वयंपाकघरात जर तुम्ही देवघर ठेवलं असेल तर स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून प्रवेश करू नका. जो कोणी स्वयंपाकघरामध्ये अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करत असतो. स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावं लागतं हेही लक्षात ठेवा. मांसाहार करता येत नाही. स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचं मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपण मांसाहार, मांस, मच्छी हे पदार्थ शिजवत असतो, म्हणून आपण ठेवू नये देवारा. मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये. मासिक पाळीमध्ये आपण स्वयंपाकघरामध्ये काम करत असतो, अशा वेळी वारंवार आपली सावली देवांवर किंवा देवघरावर पडत असते, जे पूर्णतः चुकीचं आहे. म्हणून आपण मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाहीत. पण जर तुम्ही ते देवघर तुमची सावली पडणार नाही असं ठेवलं असेल किंवा वर अडकवलेलं असेल तर ठीक आहे. म्हणजेच देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रीने फिरू नये. तर मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की किचनमध्ये देवघर असावं का किंवा असेल तर काय आपल्याला दोष लागू शकतात ते. तर या नियमांचं तुम्ही जर पालन केलं तर काही हरकत नाही तुमच्या किचनमध्ये देवघर असेल तर, फक्त या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.